जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
अमेरिकेतील न्यूयॉर्कच्या महापौर पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत भारतीय वंशाचे जोहरान ममदानी यांनी मोठा दणदणीत विजय संपादन करून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का दिला. वाढती महागाई, बेरोजगारी, महागडी आरोग्य सेवा या विषयावर आवाज उठवत जोहरान यांनी मोठा विजय मिळवला. त्यांना न्यूयॉर्कमधील बिल्डर लॉबी, मीडिया मुघल, मोठे उद्योगपती यांच्या विरोधात मोठा सामना करावा लागला. तरी त्यांनी सर्वसामान्य कष्टकरी मध्यमवर्गीय जनतेचे प्रश्न मांडत महापौर झाल्यानंतर रोटी, कपडा आणि मकान यासारख्या नित्यनियमांच्या गोष्टी माफक दरात उपलब्ध करून देण्याचं आश्वासन देत जोहरान यांनी विजय संपादन केला. ते न्यूयॉर्कचे पहिले मुस्लिम महापौर बनले. न्यूयॉर्कमध्ये 80 लाखापेक्षा जास्त मतदार आहेत. न्यूयॉर्कमध्ये महागाई, घराच्या किमती आकाशाला भिडलेल्या आहेत. त्यामुळे कष्टकरी सामान्य माणसाला जीवन जगणं मुश्किल झालं. या संधीचा फायदा घेत जोहरान यांनी मतदारांमध्ये मिसळून त्यांना त्यांचं भवितव्य पटवून त्यातून कसा मार्ग काढायचा हे पटवून देऊन मतदारांची मनं जिंकली व विजय प्राप्त केला. या निवडणुकीत प्रचार यंत्रणा न्यूयॉर्कमध्ये राहणाऱ्या भारतीय जोडी अश्विन व भूपती या डिझायनर जोडीकडे होती. ही जोडी बहुभाषिकमध्ये सर्व प्रचार साहित्य बनवत होती. त्याचा या निवडणुकीवर सकारात्मक परिणाम झाला. बॉलिवूडमधील नायक, खलनायक, रोमांस या सर्व गोष्टींचा वापर या टीमने केला. त्यांचा प्रभाव कटकरी आणि दक्षिण आशियाई या लोकांवर मोठ्या प्रमाणात झाल्याचं निकालावरून दिसून आलं. निकाल लागल्यानंतर झालेल्या विजयी सभेत धूम मचाले धूम हे गाणे वाजवण्यात आलं. सत्यमुख परिवारातर्फे नूतन महापौरांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा व पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.